नाव सांगता, ओळख करून द्या.
सर, मी पाटसूल, तालुका अकोट, जिल्हा अकोला इथून आलेलो आहे. माझं प्राथमिक शिक्षण गावातील शाळेतच झालं आहे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटसूल. त्यानंतर माझं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण अकोट इथून मी पूर्ण केलं आहे. सर, माझं graduation BTech electrical engineering VJTI Mumbai इथून झालेलं आहे. त्यानंतर मला 2016मध्ये लोढा कन्स्ट्रक्शन येथे कॅम्पस प्लेसमेंट मिळालं. तिथे मी 2018पर्यंत पूर्ण नोकरी केली आणि 2018पासून मी MPSCची तयारी करत आहे पूर्ण वेळ. दरम्यानच्या काळात सर, त्या 2018नंतर माझं रेल्वेमध्ये JE म्हणून सिलेक्शन झालं होतं, जे की मी कोविडमुळे जॉईनिंग लेट आल्यामुळे ते स्किप केलं आणि माझी सध्या STI पदी 2020मधून निवड झालेली आहे.
जॉईन केलं तुम्ही?
Sorry sir.
Join केले की नाही?
सर, अजून जॉईनिंग यायचं आहे.
जॉईनिंग यायचं आहे का?
2020मध्ये झालं आहे.
20मध्ये झालं आहे, म्हणजे मग 23 चालू आहे सध्या.
हो सर, आपली लेट झाली होती एक्झाम.
अच्छा. टॅक्स अँड ड्युटीमध्ये काय फरक असतो?
सर, टॅक्स हे विदाऊट एनी गव्हर्मेंटकडून कंपल्शन म्हणून वसूल केल्या जातात आणि ड्युटीज सर इकॉनॉमिक पर्स्पेक्टिव्हमध्ये नाही सांगता येईल, सॉरी सर, पण पॉलिटिकल पर्स्पेक्टिव्हमध्ये आपले कर्तव्य म्हणून ज्या कुठल्याही प्रकार कंपल्शन म्हणून वसूल केल्या जातात आणि ड्युटीज सर इकॉनॉमिक पर्स्पेक्टिव्हमध्ये नाही सांगता येईल, सॉरी सर, पण पॉलिटिकल पर्स्पेक्टिव्हमध्ये आपले कर्तव्य म्हणून ज्या कुठल्याही प्रकारचं आपल्याला परतफेडीची अपेक्षा न ठेवता जे परफॉर्म करतो त्याला ड्युटीज म्हणतो.
ओके. ओके. अच्छा. नागपूरची संत्री चांगली असतात की अकोटची?
सर, संत्री सर नागपूरचीच फेमस आहेत. अकोटला त्या प्रमाणात सर संत्रा घेतल्या जात नाही.
अकोटची कशी आहेत मग? नाही घेतलं का?
नाही, त्या प्रमाणात नाही घेतल्या जात सर. छोटे मोठे शेतकरी घेतात बरे.
क्वालिटी वाईज कोण चांगलं आहे?
सर, नागपूरचा बी.
नागपूर चांगलं आहे.
हो.
हे सगळे ओळखायची कशी संत्री नागपूरची, कसं ओळखायचं?
सर, माफ करा, मला त्याबद्दल एवढी कल्पना नाही आहे.
तुम्ही खाल्लीत कधी संत्री?
संत्री खाल्लेली आहेत सर.
ओके. <clears throat> हे लोढा म्हणजे कोण, मंगळप्रसाद लोढा?
हो सर, त्यांचीच कंपनी आहे.
ते आमदार पण आहेत का?
आमदार आहेत.
ओके. मग त्यांचं कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे, त्यात तुम्ही काय करत होता?
हो सर. त्यात माझं MEP डिपार्टमेंटमध्ये साईट इंजिनियर म्हणून काम करत होतो मी.
अच्छा, इलेक्ट्रिकल ना पण?
Yes sir.
मग सायटिंग.
त्यामध्ये सर MEPमध्ये कन्स्ट्रक्शनमध्ये मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि प्लंबिंग असं एक डिपार्टमेंट राहतं. जनरली आता चालू झालं आहे तो ट्रेंड, नाहीतर आधी सगळे काम सिव्हिल बॅकग्राऊंडचेच लोक करायचे, परंतु आता काही कंपन्या रिक्रूट करतात ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्या.
अच्छा. हे स्टार कनेक्शन पद्धत आणि डेल्टा कनेक्शन काय फरक असतो माहिती आहे?
सर, ट्रान्सफॉर्मरमध्ये जनरली दोन प्रकारच्या वाइंडिंग राहतात, एक स्टार वाइंडिंग आणि एक डेल्टा कनेक्टेड वाइंडिंग. तर जेव्हा आपल्याला ट्रान्समिशन करावं लागतं, हाय व्होल्टेजवर जेव्हा आपण ट्रान्समिशन करतो तेव्हा आपण जनरली स्टार कनेक्शनमध्ये वाइंडिंग कनेक्ट करतो आणि डिस्ट्रीब्युशन एंडला डेल्टा कनेक्टेड वाइंडिंग राहतात. कारण स्टार कनेक्टेड वाइंडिंग केल्यामुळे आपल्याला त्याचं इन्सुलेशन कॉस्टिंग कमी होतं, ते एक बेनिफिशियल आहे आणि हायर व्होल्टेज आपण गेन करू शकतो. आणि डिस्ट्रीब्युशनला जेव्हा आपण डेल्टा कनेक्टेड वाइंडिंग कनेक्ट करतो तेव्हा त्यातले हार्मोनिक इम्बॅलन्स डिस्ट्रीब्युशन साईडला येत नाही, त्यामुळे.
आता इथलं वायरिंग कुठलं आहे? स्टार की डेल्टा आहे?
सर, हे पॅरलल कनेक्शनमध्ये जातं, इथे स्टार डेल्टा अप्लाय नाही होत.
हां का?
हो.
ओके. वायरिंग हे ओव्हरग्राऊंड असलं पाहिजे की अंडरग्राऊंड असलं पाहिजे?
सर, ते डिपेंड राहतं. जनरली अंडरग्राऊंड प्रिफर केलं जातं, ॲस्थेटिक वगैरे. आतापर्यंत आपण ओव्हरग्राऊंडच वायरिंग कन्सिडर करत होतो, परंतु जेव्हापासून कन्सिल्ड पायपिंग आलं आहे तर तेव्हापासून प्रत्येक ठिकाणी आपल्याला कन्सिल्डच पाहायला मिळतं.
ट्रान्समिशन लाईन्स जे आहेत त्या अंडरग्राऊंड टाकता येतील का?
सर, ट्रान्समिशन लाईन अंडरग्राऊंड नाही आहेत, आपल्या जे ओव्हरहेड लाईन जातात ते.
नाही, मग टाकता येतील का अंडरग्राऊंड?
सर, अंडरग्राऊंड टाकायसाठी आपल्याला सर त्याची कॉस्ट भरपूर जाते, कारण एकतर ते हाय व्होल्टेज राहतात, त्यामुळे अंडरग्राऊंड जर टाकला तर त्याचा इन्सुलेशनचा आपल्याला कॉस्टिंग भरपूर करावं लागतं. सेफ्टी मेजर्स त्यामध्ये आपण तेवढे अफोर्ड करू शकत नाही. पण ओव्हरहेड जर केलं तर एअर जनरली इन्सुलेटर राहतं, त्यामुळे तो एक ॲडव्हान्टेज आपल्याला मिळतो.
विकसित देशांमध्ये कसं आहे, ओव्हरग्राऊंड आहे की अंडरग्राऊंड आहे?
सर, विकसित देशांमध्ये त्यांची लेंथ जर कमी असली तर आपण अंडरग्राऊंड करू शकतो, कारण आपल्या पण सिटीमध्ये मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये आपण अंडरग्राऊंड केबलिंग करतो आहे, परंतु भारतासारख्या देशात जिथून आपलं जनरेशन हे दूर कुठंतरी होतं आणि ट्रान्समिशन आपल्याला शहरात आणावं लागतं, तिथं आपल्याला ओव्हरहेडच प्रेफरेबल आहे.
ओके. तुमचं तांत्रिक ज्ञान चांगलं दिसतंय, मग तुम्हाला प्रशासनात काय यायचं आहे?
सर, भारतासारख्या विकसनशील देशात नागरिकांचे प्रशासन नागरिकांच्या डे टू डे लाईफमध्ये खूप काही बदल घडवू शकतो. प्रशासन सर डायनॅमिक आहे. मला जर प्रशासनात आलो तर वेगवेगळ्या खात्यांतर्गत काम करण्याची संधी मिळू शकते आणि सोबतच लोकांमध्ये काम करण्याची संधी मिळते.
जबाबदाऱ्या राहतात, सोबत अधिकारी राहतात आणि या सगळ्यांसोबतच job security, job stability, work life balance आणि सोशल रिकग्निशन हे पण मुद्दे आहेत. एकंदरीत विचार करून मी प्रशासनात येण्याचा.
खाजगीमध्ये तुम्हाला जास्त पैसे मिळू शकतील आणि जॉब सिक्युरिटी आज आहे, अजून 10 वर्षांनी नसेल समजा, तेव्हा ते पण क्षेत्र असंच असेल, हायर अँड फायर टाईप खाजगी सरकारी क्षेत्र पण. मग
हो सर, मलाही वाटतं की प्रायव्हेट कल्चर गव्हर्नमेंटमध्ये यायला पाहिजे, परंतु एक माझं सोशल बॅकग्राऊंड ग्रामीण भागातलं असल्या कारणानं मला एकतर 12वीमध्येच प्रशासनाशी संबंधित माहिती मिळाली होती, तर तो एक तेही एक मुख्य कारण आहे की एक तिकडे नैसर्गिक ओढ निर्माण झाली होती.
अच्छा, <clears throat> कुठल्या समस्या सध्या प्रशासनामध्ये भारतात आपल्याकडच्या?
सर, प्रशासन एकतर भारताचं लोकसंख्या भरपूर आहे, आपला एरिया क्षेत्रफळ जास्त आहे, त्यामुळे प्रशासन शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणं, प्रशासनाच्या समस्या, प्रशासनाच्या शासनाच्या स्कीम शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणं, ते डिलिव्हरी ज्याला म्हणतो आपण, तर ते एक चॅलेंज आहे आपल्याला. सोबत ट्रान्सपरन्सी आहे, भ्रष्टाचार आहे, अजून टेक्नॉलॉजीचा त्या प्रमाणात प्रशासनामध्ये आपण सहजगत्या उपयोगात आणू शकत नाही. ह्या मुख्य समस्या.
कुठले प्रशासकीय प्रयोग तुम्हाला माहिती आहेत का की ज्याच्यामुळे प्रशासकीय गतिमानता वाढली आहे?
सर, एक लखानी पॅटर्न म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. लखानी पॅटर्न आणि एक दळवी पॅटर्न म्हणून प्रसिद्ध आहे. दळवी सरांनी ज्या पेंडिंग केसेस होत्या त्या पेंडिंग केसेस लगेच क्लिअर केल्या आणि एक लखानी पॅटर्नमध्ये एक खिडकी योजना, जेवढं मला रिकलेक्ट होतं आहे, एक खिडकी योजना अंमलबजावणी केली होती, त्यामुळे कागदपत्रे मिळायला सोयीस्कर झालं होतं.
पण हे दोन्ही खूप जुने झाले, म्हणजे सध्याच्या प्रशासनात काही आहेत?
सर, आत्ताच्या सर आमच्या अकोट नगरपालिकेमध्ये नवीन CEO आले आहेत सध्या, त्यांनी एक QR code system लागू केली आहे, जे प्रत्येक घराला QR code दिलेला आहे की ज्याच्या माध्यमातून जी कचरा कलेक्ट करणारी गाडी येते तर ते स्कॅन करून त्याची अटेंडन्स लावल्या जाते, जेणेकरून मग आता कचरा कलेक्शनचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हे
ओके ओके. <clears throat> तुम्हाला काय वाटतं की महाराष्ट्रामधल्या ज्या गुंतवणुकी आहेत त्या कमी पडतात का, किंवा महाराष्ट्र हा गुंतवणुकीच्या बाबतीत पूर्वीसारखं एक आकर्षक राज्य उरलं आहे की नाही आहे?
सर, महाराष्ट्र सुरुवातपासूनच आकर्षक राज्य आहे. मधल्या काही काळात कोविडमुळे पण गुंतवणुकीचा ओघ थोडा कमी झाला आणि आपल्या इथं पॉलिटिकल स्टॅबिलिटी त्या प्रमाणात नव्हती, त्यामुळे आणि वेगवेगळ्या पक्षांचं सरकार असलं तर हा एक मुद्दा नेहमीच आपल्याला दिसून येतो. त्यामुळे काही उद्योग आत्ताच्या परिस्थितीत महाराष्ट्राबाहेर गेलेले आहे, परंतु महाराष्ट्र नेहमीच हे गुंतवणुकीच्या बाबतीत आघाडीवर आहे.
एक पक्षीय सरकार असलं पाहिजे का?
सर, मला वाटतं स्टेबल सरकार असायला पाहिजे, आयडिओलॉजी बेस्ड सरकार असायला पाहिजे. ते दोन पक्षां मिळून किंवा तीन पक्षां मिळून कोॲलिशन गव्हर्नमेंट असलं तर काही समस्या नाही त्यामध्ये, परंतु त्यांनी एकामेकाला सपोर्ट करायला पाहिजे. वेगवेगळ्या आयडिओलॉजीचे सरकार जर आले तर त्यांना काम करताना त्या अडचणी येऊ शकतात असं मला वाटतं.
एक देश एक निवडणूक आपल्या पंतप्रधानांचं म्हणणं आहे, तर ते अंमलबजावणी केली पाहिजे का?
येस सर, मला वाटतं चांगला इनिशिएटिव्ह होईल एक वन नेशन वन इलेक्शन, परंतु त्यामध्ये आत्ताच्या परिस्थिती नजीकच्या भविष्यात तरी मला ते शक्य होताना दिसत नाही. कारण सर, त्यामध्ये बरेच कन्स्टंट येतील, जसं की जर राष्ट्रपती राजवट लागू झाली किंवा स्टेबल गव्हर्नमेंट जर आलं नाही तर तेव्हा काय करायचं, किंवा जर कोॲलिशन गव्हर्नमेंट असेल तर आणि ते जर एखाद्या पक्षानं जर सपोर्ट काढून ठेवला तर मग परत त्याला कुठं मॅनेज करायचं, त्या राज्याच्या निवडणुका कशा घ्यायच्या, तर हा एक मुद्दा.
पण शक्य आहे की नाही एक देश एक निवडणूक?
सर, आताच्या परिस्थितीत मला शक्य वाटत नाही.
कुठल्या परिस्थितीत शक्य आहे?
सर, आपल्याला या बाबतीत काहीतरी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावं लागतील, कायद्यामध्ये बदल करावे लागतील, कारण आत्ताच्या परिस्थितीत आपला जो पीपल
काय बदल करायचं आहे?
सर, जनरली निवडणूक आपण जास्त वेळ थांबू शकत नाही. राष्ट्रपती राजवट.
ओके, रिमोट वोटिंग ऐकले का तुम्ही?
Yes sir.
काय असतं ते?
सर, रिमोट वोटिंग आता लेटेस्टमध्ये इलेक्शन कमिशननं एक प्रायोगिक स्तरावर करण्याचा निर्णय घेतलेला आहे की ज्याच्या माध्यमातून जे मायग्रेटेड वर्कर्स आहेत त्यांना मतदान ते मतदान.
आता विरोधी पक्ष काय विरोध करतोय?
सर, त्यांचं असे म्हणणं आहे की जी क्रॉस वोटिंग किंवा डबल वोटिंग होण्याची त्यामध्ये भीती आहे. हा एक विरोधी पक्षांचा महत्त्वाचा.
पण ते तर टेक्नॉलॉजिकली करता येईल असं म्हणून. आधार थ्रू असेल ना, आधार थ्रू सीडिंग असेल, मग आधार तर बायोमेट्रिक आहे.
हो सर. सर, मला तरी आता एवढंच.
सेन्सस का होत नाही आहे? जनगणना
सर, सेन्सस कोविडमुळे पुढे ढकललेला होता, तर आता मला वाटतं प्रोसेस चालू आहे.
चालू चालूच नाही चालू आहे, पुढे चालू आहे.
सर, मध्ये काहीतरी माझ्या सॉरी सर, रिकलेक्ट.
काय कारण असू शकेल तुम्हाला माहिती आहे का? काय कारण आहे की सेन्सस का नाही होत आहे?
सर, आत्ता विरोधी पक्षांनी जातीय जनगणनेची मागणी केली होती, तर ते
बरोबर आहे, मग घेतली पाहिजे का?
सर, जातीय जनगणना मला नाही वाटत की आत्ताच्या परिस्थितीत जातीय जनगणना व्हायला पाहिजे.
आत्ताच्या परिस्थितीत म्हणजे काय? आता परिस्थिती काय आहे?
नाही, आताच्या परिस्थितीत म्हणजे जातीय जनगणना घेऊन काही फायदा होणार, काही वेगळा फायदा होईल असं मला दिसत नाही. कारण जे सर एक मला वाटतं राजकारणाचा भाग असावा तो.
मागणी काय आहे? मग राजकारण हे लोकशाहीचा भाग नाही का?
येस सर, त्यांना त्यांचा अधिकार आहे सर, विरोधी पक्षांना त्यांचा अधिकार आहे मागणी करण्याचा.
पण घ्यायला नको.
सर मला पर्सनली वाटतं की जातीय जनगणनेची काय आवश्यकता नाही. तसंही आपण SC STची काउंटिंग करतोच आणि SC ST counting केल्यानंतर आपण मायनॉरिटी पण काउंट करतो किती आहेत, आणि ते जर इक्वेशन आपण बसवलं तर जनरली आपल्याला एक बऱ्यापैकी आयडिया होऊ शकते की OBC population किती आहे.
ओके. महाराष्ट्रापुढच्या तीन प्रमुख समस्या सांगा ना.
सर सध्याच्या परिस्थितीत एक तर राजकीय स्थैर्य, अजून सिंचन आणि शेतकरी आत्महत्या आणि असमान विकास.
हॉबी काय आहे तुमची?
मॅम मला व्हॉलीबॉल खेळायला आवडतं आणि मी कीर्तनातल्या चाली ऐकायला मला आवडतं, वारकरी कीर्तनातल्या चाली.
चाली आवडतात. कोणाची चाल आवडते तुम्हाला?
मॅम एक जनरली पंढरी महाराज आरू म्हणून आहेत, तर ते एक त्यांचा आवाज चांगला आहे, शास्त्रीय संगीतावर त्यांची कमांड नाही आहे.
बरं.
आणि एक विशाल महाराज खोले म्हणून आहेत.
बरं. विदर्भामध्ये कोणते संत होऊन गेले ज्यांचं आपण म्हणूया काम मोठं आहे जनजागृतीच्या दृष्टीने?
विदर्भामध्ये मॅम एक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होऊन गेलेत आणि त्यांच्या समकालीन गाडगे महाराज होऊन गेलेत. म्हणजे ते सामाजिक क्षेत्रात त्यांनी भरपूर काम केलेलं आहे.
राष्ट्रसंत का म्हटलं जातं तुकडोजी महाराजांना?
मॅम त्यांना आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान राजेंद्र प्रसाद यांनी ती पदवी दिली होती, कारण त्यांनी
देशाचे पहिले पंतप्रधान?
सॉरी मॅम, पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांनी ती पदवी दिली होती आणि त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांचं योगदान होतं राष्ट्र म्हणून त्यांना, आणि सामाजिक जागृती, कारण सामाजिक जागृती त्यांनी त्यांच्या
रामगीता वाचली आहे तुम्ही?
नाही मॅम पूर्ण नाही वाचली आहे, पण काही ऐकण्यात आली आहे पण वाचलेली नाही आहे.
अच्छा. <clears throat> हे झाडीपट्टी काय माहिती आहे तुम्हाला?
झाडीपट्टी
विदर्भामधला काही कला प्रकार?
सॉरी मॅम, मला आता वाचलेलं नाही आहे.
अच्छा. अकोला आणि अमरावती जवळ-जवळ आहे ना?
हो मॅम.
मग अकोल्यामध्ये झाडं कमी आहेत आणि अमरावतीमध्ये जास्त आहे, असं का आहे?
मॅडम अकोल्याचं वातावरण उष्ण व कोरडं आहे, त्या प्रमाणात अमरावतीमध्ये जास्त पाऊस पडतो आणि हां जवळ आहेत.
पण जवळ आहेत ते एकदम.
आणि तिथे मॅडम डोंगर येतो अमरावतीच्या भागात, मेळघाटचा डोंगर येतो आणि
कोणत्या डोंगर रांगेचा भाग आहे तो?
सातपुड्याचा भाग येतो मॅडम, तो गाविलगड टेकड्या म्हणून तिथं लोकल प्रसिद्ध आहेत.
अच्छा.
हे संत्र नागपूरचे नाही आहेत असं म्हणलं जातं. का म्हणतात? <chuckles> अकोला आणि अमरावतीचे लोक म्हणतात नागपूरचे नाहीच आहेत का? ऐकले असं तुम्ही?
असं ऐकलं नाही मॅम, सॉरी मॅम, मला कदाचित ते इथले असावं सुरुवातीला.
कापूस कुठला आहे मग? कापूस विदर्भातल्या कुठल्या भागात कापूस?
कापूस मॅम अकोला आणि यवतमाळच्या पट्ट्यात मोठ्या प्रमाणात येतो.
बरं, अकोला आणि यवतमाळ लागून आहे का?
नाही, अकोला आणि यवतमाळ डायरेक्ट लागून नाही याचं,
का कोणता आहे मध्ये जिल्हा?
मध्ये वाशिम येतो मॅम.
अच्छा. <clears throat> कधी वेगळं ते अकोला जिल्ह्याचं विभाजन झालं होतं? कधी झालेलं?
मॅम 1998मध्ये.
अच्छा. हे दयानंद सरस्वती यांचं काय सध्या चर्चा आहे? कशामुळे?
सॉरी मॅम, मला आत्ता रिकलेक्ट होत नाही आहे.
ओके. तुमचे स्ट्रेंथ आणि वीकनेसेस सांगू शकाल तीन तीन?
मॅम माझ्या स्ट्रेंथमध्ये माझ्याकडे पेशन्स आहे, मी टॉलरंट आहे आणि एक
पेशन्स आणि टॉलरन्समध्ये काय फरक आहे?
मॅम पेशन्स म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी जर आपलं कुठलं ध्येय असेल तर त्या गोष्टीसाठी जी त्या वेळेची वाट बघणं, आणि टॉलरंट हे आपल्या डे टू डे लाईफशी संबंधित येईल की कुठल्याही आउटर ॲटमॉस्फिअरमुळे त्या ॲटमॉस्फिअरशी आपण जोडून घेणं.
तिसरं काय?
तिसरा मॅम फ्लेक्झिबल आणि ॲडॅप्टेबिलिटी, जसं की जॉब कुठल्याही वातावरणात जोडून घेण्याची मला वाटते क्षमता आहे.
वीकनेस.
आणि विकनेसमध्ये मॅम मी जरा इंट्रोवर्ट आहे, अंतर्मुख आहे, सहज संभाषण करणं मला जमत नाही अनोळखी लोकांशी. अजून मॅम माझ्यात एक कलात्मकतेचा अभाव आहे, कुठली तरी कला अंगी असावी असं मला नेहमी वाटतं, पण ते माझ्याकडे एक विकनेस आहे. आणि काही काही
तुम्ही आता कीर्तनाची चाली ऐकताना ती पण एक कलाच आहे की ऐकणं ही एक कला असू शकते.
मॅम मला वाटते ते आपण आत्मसात व्हायला पाहिजे आपल्याकडून.
अच्छा.
आणि ते काय
मग तुम्ही इंट्रोवर्ट असाल तर मग प्रशासनामध्ये कसं चालेल?
ma'am introvert in the sense की एक कुठल्याही टॉपिक, कुठल्याही अनोळखी व्यक्तीशी संभाषण करायला मला थोडं डिफिकल्ट जात आहे.
मग तुमच्या समोर अनोळखी लोक येणार.
येस मॅम, परंतु त्यासाठी काहीतरी टॉपिक असेल, काहीतरी अजेंडा असेल. Without agenda without purpose मी सहज संभाषण करू शकत नाही, तो एक माझा म्हणण्याचा उद्देश.
तिसरं,
तिसरं मॅम मला काही काही बाबतीत थोडीशी डिसिप्लिनची कमी वाटते, की जसं मला तळलेले पदार्थ आवडतात, परंतु त्यावर कंट्रोल ठेवायला मला थोडी कसरत करावी लागते.
तुम्ही आत्तापर्यंत जे तुमचं आयुष्य आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला वाटतात की ही अचिव्हमेंट आहे?
मॅम, मी 12वीमध्ये अमरावती बोर्डामध्ये टॉप 1%मध्ये आलो होतो. त्याच्या माध्यमातून मला एक इन्स्पायर नावाची तेव्हा स्कॉलरशिप होती, ती एक मिळाली होती. ते एक मला अचिव्हमेंट वाटते. माझं इंजिनिअरिंगमध्ये VJTIला सिलेक्शन झालं होतं, तर ही एक अचिव्हमेंट वाटते. आणि आत्ताच्या परिस्थितीत मला MPSCतून चांगल्या पोस्टिंगची अपेक्षा आहे, तर ती एक
इंटरव्ह्यूला आहात ही पण एक अचीव्हमेंट आहे.
इंटरव्ह्यूला ही पण एक अचिव्हमेंट आहे.
तुम्ही अकोल्यावरून आलात का आता इकडे?
नाही मॅम, इथेच राहतो मी आता तरी. मग
समृद्धी मार्गाने येता का तुम्ही?
अजून तरी आलो नाही, पण अकोल्याला डायरेक्ट समृद्धी महामार्ग लागला नाही.
कुठपर्यंत लागलाय, सुरू झालाय तो?
तो नागपूरपासून शिर्डीपर्यंत चालू झालेला आहे.
नागपूरपासून शिर्डीपर्यंत.
हो मॅम.
अच्छा, तेवढं झालंय.
मॅम एवढंच, हो मला तेवढंच वाटतं
बरं. कधी होणार आहे पूर्ण?
मॅम. सॉरी मॅम, डेट माहीत नाही मला.
बरं. लोकसंख्या किती आहे अकोल्याची?
अकोल्याची ऑलमोस्ट 19 लाख.
अच्छा. कितवा आहे नंबर तुम्हाला माहिती आहे काय महाराष्ट्र राज्यामध्ये?
नाही मॅम, तेवढं ठीक आहे, मी वाचून घेईल.
अंदाजे तरी?
सॉरी मॅम, अंदाज करता येणार नाही.
बरं.
अकोल्याचा किल्ला जो आहे तो कोणी बांधलाय?
सर मी शुअर नाही आहे, परंतु एक अकोल सिंग म्हणून राजा होते बहुतेक, त्यांनी बांधलेला आहे.
ते कुठल्या घराण्याचे होते? काय त्यांचं हे होतं का राजघराणं किंवा कुठलं?
सर मला वाटतं गोंड घराण्याचे असा होते, एक अंदाज आहे माझा.
ओके. <clears throat> गोंडांचं राज्य हे दीर्घकाळ टिकलं की थोडं काळ टिकलं होतं?
सर सॉरी सर, मला माहीत नाही त्याबद्दल.
Okay okay. <clears throat> महसूल प्रशासनाला जास्त महत्त्व द्याल तुम्ही की विकास प्रशासनाला?
सर माझा पहिला प्रेफरन्स DC आहे, त्यामुळे मी महसूल प्रशासनालाच महत्त्व देईल. म्हणजे महत्त्व म्हणजे माझ्या वैयक्तिक
का? हा, म्हणजे का पण म्हणजे महसूल प्रशासनाला महत्त्व जास्त का?
नाही, महसूल ते कारण नाही आहे. महसूल सर जर माझं DC म्हणून सिलेक्शन झालं आहे तर मला वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या मिळू शकतील, जसं की SDO म्हणून काम करता येईल किंवा
ग्लॅमर आहे त्यात, बाकी काय?
सर पण SDO म्हणून काम करता येईल <laughs> याची शाश्वती नाही आहे, पण बाकीच्या पण गोष्टी येतात, निवडणुकीची कामं आहे, रोजगार हमी योजना किंवा PDS scheme.
विकास प्रशासनामध्ये जास्त आव्हान आहे असं वाटत नाही?
विकास प्रशासनामध्ये जास्त आव्हान आहे सर, परंतु जनरली जर बघितलं तर महसूल प्रशासन इनडायरेक्टली बाकीच्या प्रशासनाशी संबंधितच येतं. इनडायरेक्ट कंट्रोल राहतच महसुलाचं बाकीच्या घटकांवर, त्यामुळे
पण महसूलच्या हातामध्ये कंट्रोल का दिलाय? काय कारण आहे?
सर महसूल मला वाटतं एक सर्वात आधीचं सर्वात जुनं महसूल प्रशासनच आहे, तर ते एक डेव्हलप झालेलं, सर्वात जुनं असल्याकारणामुळे ते एक डेव्हलप झालेलं आहे, तर त्यामुळे कदाचित. आणि कलेक्टर जे कलेक्टर सिस्टम होती आपली, तर तिथूनच सुरुवात झाली म्हणून कदाचित ते दिलेलं असावं, मला अंदाज.
ओके.
ओके. GST जो आहे त्याला गब्बर सिंग टॅक्स असं का म्हटलं गेलं?
सर, GSTच्या सुरुवातीच्या काळात काही ग्लिचेस होते त्याच्या इम्प्लिमेंटेशनमध्ये. लोकांना GST file return करताना बऱ्याच अडचणी येत होत्या आणि विरोधी पक्षामध्ये आणि सध्याच्या सरकारमध्ये कुठल्या घटकांवर GST लावावा किंवा कुठल्या घटकांवर लावू नये याच्यावर बरेच मतभेद आहेत. त्यामुळे एक विरोधी पक्षांचा त्यांनी एक नारा दिला होता गब्बर सिंग टॅक्स म्हणून.
ओके. पहिली 5 वर्ष भरपाई मिळाली राज्यांना, आता मिळते?
नाही सर, अजून तर त्यांनी एक्सटेंड केलं नाही, 22पर्यंतच देणार आहेत. राज्यांची मागणी आहे एक्सटेंड करायची, पण अजून झालेलं नाही.
मग महाराष्ट्राला फटका बसेल त्याचा?
सर, अजून ज्या रेटनं GST आपल्याला एक्सपेक्ट होता त्या रेटनं वाढलेला नाही. मध्ये 2 वर्ष कोविडची गेली, त्याच्यामुळे तो जो ग्रोथ रेट होता तो कमी झाला आहे. तर नक्कीच महाराष्ट्राला फटका बसेल.
ओके, ठीक. चला.
Thank you sir.